नमस्कार मंडळी, आपण आजचा विषय घेऊन आलोय सिबिल स्कोअर कसा वाढवायचा. बरेच लोक काय करतात, ई एम आय वगैरे बाउन्स झाले होते लॉकडाऊनच्या काळामध्ये, बऱ्याच लोकांची लोन्स पेंडिंग होते, प- परत त्या लोकांनी मध्ये सेटलमेंट्स वगैरे घेतल्या, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यांचा स्कोअर झालेला आहे आता चारशे पन्नास किंवा तीनशे स्कोअर झालेला आहे, म्हणजे हाय रिस्कमध्ये आहे. मग अशा वेळेस काय करायचं? तर सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे, जे जे अकाउंट तुमचे सेटलमेंट घेतलेले आहेत ते त्या बँकेशी किंवा त्या फायनान्सशी कॉन्टॅक्ट करा आणि जे जे सेटलमेंट केलेले अकाउंट आहेत, राहिलेला अमाऊंट जे आहे ते भरून टाका आणि तिकडून एनओसी घ्या. पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला रिक्वेस्ट करणार आहे, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे सिबिल स्कोअर कसा वाढवायचा. त्यामधला दुसरा पॉइंट आहे तो असा आहे, तुमचा सिबिल स्कोअर आहे तीनशे पन्नास. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायला लागेल, ज्या छोट्या मोठ्या बँका आहेत पण तिथे सिबिलला रिपोर्ट करतात, अशा बँकामध्ये तुम्हाला जाऊन गोल्ड लोन करायला लागेल. गोल्ड लोन करायचं आणि ते रेग्युलर पेमेंट करायचं. शक्यतो त्या गोल्ड लोनमध्ये ई एम आय घ्या, जेणेकरून मंथली ई एम आय जातील आणि त्यामुळं तुमचा सिबिल स्कोअर वाढू शकतो. त्यानंतर ते गोल्ड लोन क्लोज करा, नवीन लोन घ्या, क्लोज करा, नवीन लोन घ्या, क्लोज करा. या पद्धतीने तुमचा स्कोअर वाढू शकतो. आणि जसा तुमचा चांगला स्कोअर होईल, सहाशे पन्नास प्लस होईल, अशा वेळेस तुम्हाला mobile loan, consumer durable loan म्हणा किंवा इतर कुठल्याही प्रोडक्टवरती लोन घेऊ शकाल. त्यानंतर कालांतराने तुम्ही business loan, personal loan, home loan या लोनमध्ये सुद्धा एंट्री मिळवू शकता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगायचं मला, तुम्ही तुमचा सिबिल स्कोअर खराब झालाय म्हणून जे नवीन आता लोन आहेत त्याच्यामध्ये सेटलमेंट करू नका. बरीच लोक काय करतात, माझा सिबिल स्कोअर खराब झालाय, सेटलमेंट करून टाका. पण मित्रांनो, स्कोअर खराब होणे आणि सेटलमेंट घेणे यामध्ये फरक असतो. जेव्हा तुम्ही सिच्युएशनल कोविड कोविड नाईन्टीन मध्ये जेव्हा तुम्ही सिच्युएशनल डिफॉल्टर होतात, ते जेव्हा तुम्ही लोन वगैरे अप्लाय करता त्यावेळेस क्रेडिट मॅनेजर तो चेक केलं जातं की बाबा या कस्टमरचं कशावरून पेंडिंग होतं आणि आत्ता का ते रेग्युलर आहे किंवा आता ते क्लोज झालेलं आहे किंवा रेग्युलर झालेलं आहे. तर अशा वेळेस क्रेडिट मॅनेजर तुमचं लोन सँक्शन करून देऊ शकतो. म्हणून सेटलमेंट, सिबिल स्कोअर खराब झालाय तर माझ्या आता मी सेटलमेंटच केलं पाहिजे हे डोक्यात आणू नका आणि तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला ठेवा, सिबिल चांगला ठेवा आणि विविध गरजेनुसार लोन्स वगैरे घ्या, त्याचं रिपेमेंट करा. या पद्धतीने तुमचा तुम्ही तुमचे पर्सनल गोष्टी करू शकता, घर घेऊ शकता, तुम्ही बिझनेस वाढवू शकता. या पद्धतीने तुम्ही तुमच्या लाईफमध्ये विथ लोन एन्जॉय करू शकता. Thank you.